प्रकृती आणि पुरुष यामधील संबंध सांगण्यासाठी देवानी कासव आणि कासविनीचं पिल्ल यांचं उदाहरण दिलेलं आहे. अध्याय नंबर 22, ओवी नंबर 175. देव म्हणतात, हात पाय न लाविता जाण,
हात पाय न लाविता जाण,
केवळ कुर्मीचे अवलोकन,
केवळ कुर्मीचे अवलोकन,
करी पिलियांचे पालन,
करी पिलियांचे पालन,
तैसे ईक्षण पुरुषाचे,
तैसे ईक्षण पुरुषाचे.
कासवी हात पाय न हलविता केवळ आपल्या दृष्टीने, केवळ आपल्या पाहण्याने पिलांचं पोषण करीत असते. त्याप्रमाणे पुरुष नुसत्या अवलोकनाने प्रकृतीला चैतन्यमय करत असतो. या ठिकाणी सुंदर उदाहरण देऊन देवानी आपल्याला सांगितले की प्रकृती आणि पुरुष यामध्ये कसा संबंध आहे. कासवी ही एक असं प्राणी आहे. जनरली आपण पाहतो सर्व प्राण्यांमध्ये की आई आपल्या दुधाने पिल्लांना वाढवते किंवा काहीतरी वस्तू देऊन ते पिल्लं वाढवीत असते. परंतु कासव एक असा प्राणी आहे जी आई कासवाची मादी पिल्लांना हातसुद्धा लावत नाही, पिल्लांना स्पर्शसुद्धा करत नाही आणि त्या पिल्लांना काही देतसुद्धा नाही. फक्त दृष्टीने, फक्त नजरेनं ती जेव्हा नजर त्या पिल्लांवर टाकते तेव्हा ती पिल्लं वाढत जातात. बघा, एक अत्यंत आश्चर्यकारक गोष्ट या सृष्टीमध्ये आहे की काहीही न देता, काहीही खाऊ न घालता, काहीही स्पर्श न करता कासवी पिल्लांना वाढवते केवळ नजरेनं. त्याच प्रकारे हा भगवंत जो आहे पुरुष, हा प्रकृतीला ईक्षणाने वाढवतो. तो प्रकृतीमध्ये लिप्त होत नाही. प्रकृती ही दृश्य जगत जे आहे ते आणि त्यामध्ये जे चैतन्य आहे, जे अदृश्य आहे ते म्हणजे पुरुष. पण पुरुषाच्या शक्तीशिवाय प्रकृती काहीही करू शकत नाही. प्रकृती त्रिगुणात्मक आहे आणि ह्या त्या तीन गुणांपैकी रजोगुणाच्या साह्याने प्रकृती ही सृष्टीची निर्मिती करते, उत्पत्ती करते. आणि सृष्टी उत्पन्न केल्यावर प्रकृती स्वतःच सत्वगुणाने तिचे पालन करते आणि नंतर तमोगुणाने त्या सृष्टीचा संहार करते. अशा प्रकारे परंतु पुरुषाने ईक्षण केले नाही तर प्रकृतीला उत्पत्ती, स्थिती आणि लय करता येत नाही.
म्हणून लक्षात घ्या, प्रकृतीला कार्य करण्यासाठी जी शक्ती आहे ती पुरुषाकडून प्राप्त होते. पुरुषाच्या ईक्षणाने प्रकृतीकडे बघून पुरुष प्रकृतीला चैतन्यमय करत असतो. सूर्याच्या किरणांमुळे ज्याप्रमाणे सूर्यकांत मण्यातून अग्नी उत्पन्न होतो आणि त्याच्या आधारे मग यज्ञयाग वगैरे केले जातात, त्याप्रमाणे प्रकृतीला पुरुषाच्या ईक्षणाने उत्पत्ती, स्थिती आणि लय करण्याचं सामर्थ्य प्राप्त होत असतं. जसं पडद्याखाली दिव्याच्या प्रकाशाने दाखविलेल्या चित्रातील विविध सैन्य दिसण्यासाठी ज्याप्रमाणे दिवा कारणीभूत असतो, त्याचप्रमाणे प्रकृतीच्या कार्याला पुरुषाचे ईक्षणच कारण असते. या जगाचे आदिकारण ही प्रकृती होय आणि प्रकृती ही पुरुषाकडून प्रकाशित होते. त्यामुळे पुरुष हा महत्त्व कारण आहे, पुरुष हा मूळ आहे. प्रकृती दृश्य आहे तर पुरुष अदृश्य आहे. प्रकृती ही विकारी आहे तर पुरुष हा अविकारी आहे. प्रकृती गुणयुक्त आहे तर पुरुष हा गुणातीत आहे. प्रकृती ही स्वभावतःच चंचल आहे, पण पुरुष हा अव्ययी असल्यामुळे तो अचल आहे. प्रकृती ही मायेच्या उपाधीमुळे बद्ध आहे, पण पुरुष हा बंधातीत आहे, तो बद्ध होत नाही, तो नित्यमुक्त आहे. प्रकृतीचा स्वभाव हा जड आहे तर पुरुष हा केवळ चैतन्यघन आहे. प्रकृतीला अंत आहे तर पुरुष हा अनंत आहे. प्रकृती ही आनंदरहित आहे, पुरुष हा सच्चिदानंद स्वरूप आहे. प्रकृतीमध्ये विषयांचा छंद आहे, पुरुष हा विषयाचं निर्मूलन करणारा आहे. अशा प्रकारे प्रकृती आणि पुरुष यांचा संबंध या ठिकाणी देवानी सुंदररित्या समजावून सांगितलेला आहे.